आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संताच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संताच्या संगतीत बसशील का? झुलविते माया बघ कशीही तुला, वाम मार्गाला नेते सहज तुला. झुलविते माया बघ कशीही तुला, वाम मार्गाला नेते सहज तुला. सत्याची कास आता धरशील का? संताच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संताच्या संगतीत बसशील का? संसारी किती रे करीशी धडपड, परमार्थासाठी मिळेना थोडीशी सवड. संसारी किती रे करीशी धडपड, परमार्थासाठी मिळेना थोडीशी सवड. जीवासाठी थोडा वेळ काढशील का? संताच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संताच्या संगतीत बसशील का? आता तरी ज्ञानेशा तू हो रे जागा, नाही तर पुढे आहे तुला रे दगा. आता तरी ज्ञानेशा तू हो रे जागा, नाही तर पुढे आहे तुला रे दगा. सत्यवचनाला आता जागशील का? संताच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संताच्या संगतीत बसशील का? संताच्या संगतीत बसशील का?